16 February 2024ला विजयिंद अरण्य विहारामध्ये लेणी परिसरामध्ये जी अघटित घटना झाली, दुर्दैवाने जी घटना झालेली आहे, प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी पोलिसांचं पाठबळ घेऊन, पोलिसांना सोबत घेऊन ज्या सखल Maharashtra च्या बौद्ध बांधवांच्या, भिक्षूंच्या धार्मिक भावना दुखावल्यात, त्या विरोधात आज आम्ही सगळे भिक्खू संघ, उपासक वर्ग यांनी या घटनेचा निषेध करत पोलिसावरती आणि प्रशासनाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यावरती ज्यांनी ज्यांनी पूज्य भिक्खू धम्मरूप यांच्या अंत्यविधीमध्ये बुद्धविहारात बुद्ध रीती रिवाजाप्रमाणे होत असलेल्या अंत्यविधीमध्ये बौद्ध भिक्षूंच्या संघाच्या उपस्थितीमध्ये, उपासकाच्या संघाच्या उपस्थितीमध्ये हा जो अंत्यविधी होत होता त्याला जो आळा घालण्याचा प्रयत्न केला, जो वादविवाद केला, जे विघ्न आणण्याचा प्रयत्न केला, ज्याने आमच्या भावना दुखावल्यात त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई व्हावी. अनुसूचित जाती जमाती अत्याचार निर्बंध कायदा अन्वये त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, अन्य कायद्यांच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई व्हावी, अशा स्वरूपाचं आम्ही इथं पत्र माननीय विभागीय आयुक्त साहेब यांना सुपूर्द केलेलं आहे. आणि यामध्ये आम्ही नमूद केलेलं आहे की 3 दिवसामध्ये त्यांच्यावरती कारवाई व्हावी, गुन्हे दाखल व्हावेत. जर 3 दिवसाच्या आत गुन्हे दाखल झाले नाहीत तर संघाच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने मी भिक्खू अभयपुत्र महाथेरो इथे विभागीय आयुक्त कार्यालयाच्या समोर 7 दिवस लोकशाही पद्धतीनं उपोषण करल आणि 7 दिवसामध्ये जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही, आम्हाला न्याय भेटला नाही तर मात्र मी 8व्या दिवशी aatmdahan करेल. सांभाळून ठेव.